मी एक विनंती करतो, भूमिपूजन झालेल्या आखाड्याचं आणि पहिली कुस्ती सुद्धा ही लावली गेलेली आहे.
नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. पिंपळनेर कुस्ती मैदान लहान सप्ताह 28/8/2024 बुधवारच्या दिवशी पार पडले मित्रांनो आणि तुफानी कुस्त्या बघायला भेटल्या मित्रांनो. शेवटच्या क्षणाला रितिक राजपूत धुळेची एंट्री झाली मित्रांनो. मैदानमध्ये सुनील पैलवान उडाणेची एंट्री झाली आणि एकाच क्षणाला असं वाटून लागून गेला की शेवटची मानाची कुस्ती सुनील पैलवान उडाणे आणि रितिक राजपूत धुळेची कुस्ती होणार मित्रांनो, असं पुकारण्यात आलं. पण शेवटच्या क्षणाला एक कुस्ती कॅन्सल झाली मित्रांनो. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, एक कुस्ती व्हायला पाहिजे होती की नाही? जरूर कमेंट करा इन्फो यूट्यूब चॅनलवर. आणि शेवटची मानाची कुस्ती लागली मित्रांनो, गुलाब पैलवान काकशेवड विरुद्ध कल्पेश पैलवान पेंडगाव. तरी कुस्ती मानाची झाली आणि तुफानी झाली मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवरती उद्घाटन कुस्तीचा व्हिडिओ आपल्याला बघायला भेटला आणि शेवटची मानाची कुस्तीचा व्हिडिओ बघायला भेटला मित्रांनो. पण आपल्याला पिंपळनेर कुस्ती मैदानचे सर्व व्हिडिओ बघायला भेटतील मित्रांनो इन्फो यूट्यूब चॅनलवरती. आणि शेवटची कुस्ती लागता लागता राहून गेले मित्रांनो, रितिक राजपूत धुळे आणि सुनील पैलवान उडाणे. तर इन्फो यूट्यूब चॅनलवरती येणाऱ्या दिवसात कुस्तीचे व्हिडिओ नक्की बघायला भेटेल मित्रांनो. सुनील पैलवान आणि रितिक राजपूतला पिंपळनेर कुस्ती मैदानमध्ये मिरवून देण्यात आले मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास इन्फो यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी.